नमस्कार बंधू भगिनींनो, मी जगदंबेचा सेवेकरी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला जर तुळजाभवानी देवीची सेवा करायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त व महत्त्वाचा आहे. मंडळी, तुळजापूरची तुळजाभवानी ही जर तुमची कुलदेवता असेल किंवा तुमची श्री तुळजाभवानीवर श्रद्धा असेल तर आज मी श्री तुळजाभवानी देवीची सेवा कशी करावी हे तुम्हाला सांगणार आहे. श्री तुळजाभवानी माता कोणत्या व्रताने प्रसन्न होत असेल तर ते व्रत आहे दुर्गाष्टमीचे व्रत. दुर्गाष्टमीचे व्रत केल्यास भक्ताच्या घरात सुख समाधान नांदते, अडलेली कामे पूर्ण होतात, मुलाबाळांची प्रगती होते, सुवासिनींना सौभाग्य प्राप्त होते. मनात इच्छा धरून हे व्रत केल्यास इच्छापूर्ती होते. व्रत करणाऱ्या व्यक्तीची आध्यात्मिक उन्नती होऊन देवीवरील श्रद्धा अधिक दृढ होते. मंडळी, तुळजाभवानी देवी साक्षात महिषासूर मर्दिनी आहे, म्हणून तिच्या सेवेत दुर्गाष्टमीचे व्रत आचरले जाते. आता आपण हे व्रत कधी करावे ते पाहूयात. भक्तांनो, कोणत्याही महिन्याच्या अमावस्येनंतर जो नवीन महिना सुरू होतो त्या शुक्ल पक्षातील 8व्या तिथीला म्हणजेच दुर्गाष्टमीला हे व्रत करतात. तसेच नवरात्रात येणाऱ्या दुर्गाष्टमीला महाअष्टमी असे देखील म्हणतात. भक्तांनो, यावर्षी श्रावण महिन्यात दुर्गाष्टमी तिथी मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी आली आहे. मंगळवारी येणारी दुर्गाष्टमी खूप खास मानली जाते. यावेळी केलेले व्रत नक्कीच फलद्रूप होते व त्याची चांगली प्राप्ती होते. आता आपण हे व्रत कोणी करावे ते पाहूयात. मंडळी, दुर्गाष्टमीचे हे सुमंगल व्रत स्त्री आणि पुरुष दोन्ही करू शकतात. याला वयाचे किंवा लिंगाचे कोणतेच बंधन लागत नाही. दुर्गाष्टमीचे व्रत कसे करावे व त्याचे नियम काय हे आता आपण पाहूयात. व्रतादिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी उरकून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. वस्त्र शक्यतो लाल रंगाचे घालावेत. मग देवघरातील देवांची पूजा करावी. धूप दीप लावून घ्यावा. नंतर हात जोडून पुढील ध्यान मंत्र जपून नवदुर्गांचे ध्यान करावे. तसेच आपल्या कुलदेवीचे व तुळजाभवानी देवीचे ध्यान करावे. ॐ प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्रीं च नवदुर्गाः प्रकीर्तिताः. ध्यान झाल्यानंतर हातामध्ये जल, अक्षता, सुपारी, दुर्वा किंवा फुले घेऊन संकल्प करावा. संकल्प करताना आपले संपूर्ण नाव, राहण्याचा पत्ता व मनात जी कोणती इच्छा असेल ती देवीला सांगावी व आपल्या श्रद्धेप्रमाणे 11, 21, वार्षिक किंवा आजन्म दुर्गाष्टमी व्रताचा संकल्प करावा व आपल्या हातातील पाणी, दुर्वा, अक्षत ताम्हणात सोडाव्यात.
अशा रीतीने संकल्प पूर्ण होईल. विनासंकल्प व्रताचे फळ मिळत नाही. संकल्प झाल्यानंतर दिवा, घंटा, शंख यांना गंधपुष्प लावून पूजा करावी. देवघरातील गणपतीचीही गंध, फुले, अक्षता, दुर्वा वाहून पूजा करावी. धूप दीप दाखवून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर देवीची मूर्ती घेऊन देवीला आवाहन करावे. देवीने आपली पूजा मान्य करावी हे समजून देवीच्या मूर्तीवर अक्षता व्हाव्यात. त्यानंतर देवीला शुद्ध पाणी, पंचामृत, गुलाब पाणी, अत्तर, हळदीचे पाणी इत्यादींनी स्नान घालावे. स्वच्छ पाण्याने पुन्हा स्नान घालून देवीची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात स्थापन करावी. त्यानंतर देवीला गंध, हळद कुंकू, अक्षता, वस्त्रमाळा, आवड असल्यास साडी चोळी अर्पण करावी. उपलब्ध असल्यास 16 शृंगारांचे साहित्य द्यावे. फुले, हार, बेलपत्र वाहून मनोभावे नमस्कार करावा. अशा प्रकारे पूजा करून देवीला धूप दीप दाखवावा. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. तुळजाभवानी मातेला नैवेद्य म्हणून खीर किंवा आटवलेल्या दुधाची बासुंदी खूप प्रिय आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी ती जरूर दाखवावी किंवा फळ फळावळ किंवा सुकामेव्याचा नैवेद्यही देवीला दाखवला जातो. नैवेद्यानंतर देवीला पानाचा विडा जरूर द्यावा. देवीला पानाचा विडा अत्यंत प्रिय आहे. तुळजाभवानी मातेला मनाचा मोठेपणा व पारदर्शकता असलेल्या भोळ्या भक्तांची केलेली सेवा लगेच पावते. नैवेद्यानंतर देवीची आरती करून प्रसाद सर्व घरातील लोकांना वाटावा व आपणही तो ग्रहण करावा. व्रता दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी जेवण करून उपवास सोडावा. जमल्यास उपवास निराहार करावा. उपवासामध्ये शक्यतो भगर, साबुदाणा हे पदार्थ तसेच तळलेले तेलकट पदार्थ खाणे टाळावे. दूध व फळांचा आहार घेतल्यास उत्तम. दिवसभरात देवीचा नामजप करावा. उपवासाबरोबरच देवीचे युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्र, दुर्गा अष्टोत्तर शतनाम स्तोत्र किंवा दुर्गा चालिसा याचा पाठ करावा. आता आपण या व्रताचे नियम पाहूयात. दुर्गाष्टमीचे व्रत हे शक्यतो आजन्म केले जाते, परंतु मनात इच्छा धरून केल्यास ते इच्छा पूर्ण होईपर्यंतही केले जाते किंवा देवीची सेवा करण्याची इच्छा असेल तर ते 1 वर्षाचे किंवा 21 या संख्येतही केले जाते. हे व्रत महिन्यातून एकदाच येत असल्याने करण्यास सोपे आहे. त्यामुळे आपल्याकडून कुलदेवतेची सेवाही घडते आणि आपल्या पदरी पुण्य पडते. हे व्रत करताना स्त्री व पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. संध्याकाळी देवीची ओटी भरून पुन्हा एकदा मनातील इच्छा पूर्ण होण्याची प्रार्थना करावी व क्षमा याचना करून उपवास पूर्ण करताना तो सोडावा. उपवास सोडताना कोणाशीही बोलू नये, मौनाने जेवावे. जेवताना जागेवरून उठू नये, कोणाचे उष्टे खाऊ नये.
व्रत करताना मासिक पाळी आल्यास त्या दिवशी पूजा करू नये, उपवास करावा, देवीचे नामस्मरण करावे व त्या अष्टमीची संख्या व्रतात धरू नये. व्रत पूर्ण झाल्यावर त्याचे पारणे करावे. आजन्म व्रत असल्यास पारणे करू नये. व्रताचे पारणे करताना देवीची पूजा, अभिषेक करावा. पूर्णावरणाचा नैवेद्य व विडा दाखवावा. देवीला साडी, चोळी, शृंगार, मानपान द्यावा. यथोचित दक्षिणा ब्राह्मणांना किंवा मंदिराच्या दानपेटीत सोडावी. या दिवशी कुमारिका पूजन व भोजन अवश्य करावे. त्यांनाही भेटवस्तू देऊन संतोषित करावे. शक्य झाल्यास तुळजापूर क्षेत्री किंवा आपल्या कुलदेवीच्या क्षेत्री दर्शनास जाऊन यावे. अशा प्रकारे हे दुर्गाष्टमीचे व्रत तुळजाभवानीला अत्यंत प्रिय आहे व ते भक्तिभावाने केल्यास देवी भक्तांच्या सदैव पाठीशी उभे राहते. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच प्रकारची नवनवीन माहिती हवी असल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू. उदयोस्तु अंबे, उदयोस्तु अंबे, उदयोस्तु अंबे.